नमस्कार मित्रांनो, संध्याकाळच्या महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. एकनाथ शिंदे यांना तगडा झटका. एकनाथ शिंदेंचे हे मंत्री आणि आमदार अक्षरशः रडले. आम्हीच शिवसेना, बाळासाहेबांचे विचार आम्हीच पुढे नेणार अशी डरकाळी फोडणाऱ्या एकनाथ शिंदेंना भाजपाने नेमकं शेळी बनवलं आहे का, असंच आजच्या दिवशी घडलं. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. एकनाथ शिंदे यांचे मंत्री अक्षरशः आज रडले. गेल्या काही वर्षापूर्वी अजितदादा हे आपल्याला पैसे देत नाहीत, आर्थिक निधी देत नाहीत अशी खोटी आरोळी देऊन गुवाहाटीला गेलेले शिंदेसोबतचे चाळीस ते पंचेचाळीस आमदार आता अक्षरशः अजितदादा बरोबर असताना मात्र रडले. एकनाथ शिंदेंना त्यांनी आजच्या महत्त्वाच्या मीटिंगमध्ये अजितदादांची तक्रार केली. अजितदादा निधी देत नाहीत, आमची कोणती कामं होत नाहीत, शिंदेसाहेब आम्ही तुमच्यासोबत येऊन काय करू आणि उद्धव ठाकरेंना सोडून मग आमची चूक झाली का, असंच या महत्त्वाच्या मीटिंगमध्ये एकनाथ शिंदे यांच्यासमोरच त्यांचे मंत्री आणि आमदार नाराज झाले. अजितदादा हे निधी देत नाही हे अगोदरची कारणे आत्तासुद्धा तशीच आहेत. यामागे भाजपाने अजितदादांना दिलेला पाठिंबा व अजितदादांचे आमदार आणि भाजपाची जी सलगी आणि जवळीक आहे ती अगोदरपासूनच आहे. एकनाथ शिंदेंची उपयुक्तता भाजपाला आता संपली असताना अजितदादा यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून भाजपा आता एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांना आमदारांना निधी देत नाही, त्यामुळे काम होत नाही, त्यामुळे शिंदे हे नेहमी नाराज असतात व ते नाराज झाले की त्यांच्या मूळ दरेगावी जाऊन बसतात. त्यामुळे आता शिंदेंना राजकारणात रस नाही का, की भाजपाने आता त्यांची मुख्यमंत्री पदाची इच्छा पूर्ण करून आता त्यांना वाळीत टाकण्याचा निर्धार केला आहे का, असंच दिसतं. कारण शिंदेंचे मंत्री आणि आमदार आजच्या या मीटिंगमध्ये बोलके झाले आणि सर्वांनी सांगितलं की अजितदादा आमच्यावर अन्याय करत आहेत, म्हणजेच तीन वर्षापूर्वी जसं बोलवते तसंच आजसुद्धा बोलतात. त्यामुळे अगोदर जे काही कारणं खोटी होती असंच दिसतं आणि उद्धव ठाकरेंना सोडण्यासाठी मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी ही खोटी कारणे पुढे केली होती का असाच प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यानंतर तातडीने पत्रकार परिषद संजय शिरसाट यांनी घेऊन तसं सांगितलं की आम्ही नाराज नाही, परंतु सर्वांसमोर आमदार आणि मंत्र्यांनी अजितदादांची तक्रार केली. मात्र अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळीकताही शिंदेंना नाराज करत आहे का असं दिसतं. त्यामुळे शिंदे यांची उपयुक्तता संपून आता शिंदेंचं राजकारण हे मुंबई महानगरपालिका निवडणुकीनंतर संपुष्टात येईल असं दिसतं. त्यामुळेच एकनाथ शिंदे हे कधी राज ठाकरेंकडे तर कधी अमित शाह यांची भेट घेतात. एकनाथ शिंदेंना राज ठाकरे यांची सोबत हवी आहे, कारण ठाकरे सोबत असल्याशिवाय त्यांना राज्याच्या राजकारणात कोण विचारणार नाही असं दिसतं.
परंतु राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याच्या जवळपास सर्वच प्रोसेस पूर्ण झालेल्या आहेत आणि जेव्हा निवडणुका जाहीर होतील त्यावेळी दोन्ही ठाकरे बंधू एका स्टेजवर दिसतील आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच उद्धव ठाकरेंची ओरिजिनल शिवसेना ह्या एकत्र येऊन मुंबई महानगरपालिकेत चमत्कार घडून पुन्हा एकदा ठाकरेंच्याच हातात मुंबई महानगरपालिकेच्या चाव्या असतील असं दिसतं. त्यामुळे भाजपाने सत्तेचा किती वापर केला आणि अजित पवार तसेच एकनाथ शिंदे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कितीही ईडीचं सी बी आयचं राजकारण केलं तरी दोन्ही ठाकरेंना आता भाजपा शिंदे अडवू शकत नाहीत. त्यामध्ये शिंदेंना नाराज केल्यानंतर भाजपाची अवस्था निवडणुकीनंतर कशी असेल असं दिसतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजप आता शिंदेंना संपवायला निघाली आहे का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा.